नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज ब्लॉग कशावर बनवायचा हे समजून झालंय, पण कामावर पण जायचं आहे. आता कामावर निघाल्यावरून थंडी पण वाजते सकाळ सकाळी, पाऊस पण पडतोय बाहेर, थोडा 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 पडतोय. नाश्ता केलाय तर जाणार आहे कामावर. पण ब्लॉग कशावर बनवू हे समजून झालंय. तर बघू, डोक्यात आलं तर ती टाकतोच ब्लॉगमध्ये, पण तुमचा सपोर्ट राहू दे. आज दिवस चौथा आहे, चौथा ब्लॉग पडेल. तर चला भेटू मग. चला मग आता निघालो कामावर मी. अहो ही पाठवून फिरते माझ्या, हिला तर विसरलो तो बघा ही टाटा कर. चला जातो कामावर. काम कसं आहे माझं ते दाखवतो तुम्हाला आज. आज कामावर ब्लॉग. तर असं जातो कामावर. पाऊस पडतो म्हणून टोपी घातल्या. जाऊया मग कामावर. काम कसं आहे, काय करतो मी काय. मी निघालेलो कामावर, पण मालकाने दिलं सुट्टी म्हणून आलो आता धीरजाच्या दुकानावर.
असं टाकतो ते बरोबर आहे.
कसं दिसतोय मी? कुणाला खरेदी करायची असले या बरं का, कडेगावात आहे the Kings main सब, नक्कीच या. बाहेर का ब्लॉग बाहेरचं का दाखवतो तुम्हाला, कारण बायको म्हणले आज जरा तू बाहेरचं दाखव, कारण आज तिची तब्येत ठीक नाही. म्हणलं मी करतो ऍडजस्ट, तेरा भाई है ना व्हिडिओ बनाने के लिए.
कुणाचा भाई? बायकोचा भाई.
<laughs> बायकोचा भाई, ऐसा बोलने का रे. ओ मेरी बहन भी है, बायको भी है, सब कुछ है, माँ भी है मेरी. भैयाला आता खरेदी कराय. भैया भाऊ तुला काय पाहिजे? आणि आपल्या दुकानात ऑफर आहे,
काय सुद्धा ऑफर नाही.
फक्त या तुम्ही नुसतं. ही सगळी क्वालिटी क्वांटिटी मध्ये मोजतो. 200 रुपयाला एक आणि 1000 रुपयाला 5 घेऊन जावा तुम्ही नुसतं. मी नसलो तर ह्याच्यापाशी या आणि घेऊन जावा. म्हणायचं शिरते भाऊचा व्हिडिओ बघून आलोय. शिरत्या भाऊ असतोय आपल्या व्हिडिओला, एक दिवस कर भावाला. दुकानावरून निघालोय आता मारुतीला. आज शनिवार आहे, शनिवार म्हणून मारुतीचं दर्शन घ्यायलाच लागतंय. आणि शिवरे आल्याला न्यायला म्हणलं चल मारुतीला दर्शन घेऊया. जरा देव पण करायला लागते. त्यांनी ज्यांनी लिंबू फिरवली तिथं निघते. देवाचा आशीर्वाद असला का नाही जरा बरं वाटतं. चला मग जाऊया मारुती. हे आमच्या गावातलं मंदिर आहे मारुतीचं. चला जाऊ. आणि चपला काढायला लागते ते.
दर्शन झालंय आता. आता कुठं जायचं आपल्या शिवराज भाऊलाच माहिती आहे. शिवराज भाऊ कुठं जायचं? भाऊ म्हणतो दगड घालून शांत बस. पण आपण जाऊया. लापट व्हायचं आपण कसं लापाट आहे ना भाऊ. भाऊ चिकना पण दिसतोय का नाही? लग्न व्हायचं आहे. कुठली पोरगी असते? हा मीशोवरनं पार्सल मागितलंय बायकोन. आता बघूया काय आले पार्सल.
ग्रे कलर आहे, ग्रे आणि हे आहे.
फोडायचं कसं पण आता काय.
नाही दिसलं
झाड आले वाटतं, झाड
सेमच एक बांधून उलट बांधून.
झाड आहे, बघूया आपण.
गेला
मागवलेलं आहे.
परत परत हां म्हण.
मी एक पार्सल मागवलेला. सिद्धेशने पहिलेच अनबॉक्सिंग केलंय त्याचं.
डबल ही करायला लागले अनबॉक्सिंग.
मला हे झाड खूप दिवसांपासून हवं होतं, ते मी मागवलंय. छान आहे ना?
पण आहे ना हे झाड आहे का नाही आमच्या गावाकडे आहे का नाही, धुणं धुतल्यावर पाणी साचतं का नाही तिथं हे झाड येतं. तुम्ही बघा बघा हे झाड तेच तेच झाड आहे, तेच झाड आहे.
हे झाड कसलं पण नाहीये, कुबेरचं झाड आहे ते, समजलं ना? शांत बसतो.
गबस आहे का नाही? रॉकी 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 पण सांगते आमचा. ही झाड आहे का ती? ही झाड आहे. हा हा फास नाही लावायचं आपल्याला. ते झाड मागवलंय, त्याला वर लटकवायचं आहे. बघा हे झाड, ह्याला वर इथं लटकवायचं आहे.
लटकवू नको, माझा हात कसा पोचेल?
त्यात ही साईड काय म्हणते, साईड काय बुटके येतो म्हणून हात नाही पोचणार. तुला स्टूल देऊया आणून, हा नाही तर खुर्ची देऊया. हा तर ही वर लटकवायचं आहे. चला तर मग वर लटकू आपण.
मला इथं
कोणतं झाड आहे तर तुम्हीच सांगा कमेंटमध्ये नक्कीच. सायलीनं आमच्या ऑनलाईन मागवले. मला पाडणार हो आता, मला बोलव पाडती. मग पब्लिक झाडे लावा, झाडे लावा. कधीपासून चालू करणार आहे तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. तर आपण इकडे साईडला घातलाय आता.
मग बाकी आज समजून आले कसला व्हिडिओ बनवू, कसला व्हिडिओ बनवू कळण झालाय.
अचानक डोक्यात काहीतरी येईल आणि मग ते करायला बसेल.
हा, काल चटणी खाल्ली, रात्रभर पोटात दुखत होतं.
तरी सुद्धा नंतर मग तो मिरची खाऊया म्हणून ते सुद्धा चार चार.
तुमच्यासाठी काय ते करायला लागते ना. हा, सांगा, तुमच्यासाठी केलं नाही तर कसं होईल सांगा, तुम्हाला व्हिडिओ आवडतील का नाही म्हणून करायचं. झालं बघ आपलं.
मला मोठी कुंडी आणून त्यात माती वगैरे भरायची आहे. बघू नकोस.
चला
प्यारी समझ गई। <laughs>
मला पाडणार होईल आता, मला कोण पाडती. मग पब्लिक झाडे लावा, झाडे लावा, कधीपासून चालू करणार आहे तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. तर आपण इकडे साईडला घातलाय आता. मग बाकी आज समजून आले कसला व्हिडिओ बनवू, कसला व्हिडिओ बनवू कळण झालाय.
अचानक डोक्यात काहीतरी येईल आणि मग ते करायला बसेल.
हा, काल चटणी खाल्ली, रात्रभर पोटात दुखत होतं.
तरी सुद्धा नंतर मग तो मिरची खाऊया म्हणून ते सुद्धा चार चार.
तुमच्यासाठी काय ते करायला लागते ना. हा, सांगा, तुमच्यासाठी केलं नाही तर कसं होईल सांगा, तुम्हाला व्हिडिओ आवडतील का नाही म्हणून करायचं. मग.
झालं बघ आपण.
मला मोठी कुंडी आणून त्यात माती वगैरे घालायची आहे. बघू नकोस.
चला.
अच्छा, हमको सिखा रिया है।
मला पाडणार होईल आता, मला कोण पाडती. मग पब्लिक, झाडे लावा, झाडे लावा. कधीपासून चालू करणार आहे तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये. तर आपण इकडे साईडला घातलाय आता. मग बाकी आज समजून आले कसला व्हिडिओ बनवू, कसला व्हिडिओ बनवू कळणं झालाय.
अचानक डोक्यात काहीतरी येईल आणि मग ते ते करायला बसेल.
हा, काल चटणी खाल्ली, रात्रभर पोटात दुखत होतं.
तरी सुद्धा नंतर मग तो मिरची खाऊया म्हणून ते सुद्धा चार चार.
तुमच्यासाठी काही ते करायला लागते ना. हा, सांगा, तुमच्यासाठी केलं नाही तर कसं होईल सांगा? तुम्हाला व्हिडिओ आवडतील का नाही, म्हणून करायचं. मग झालं बघ आपण.
मला मोठी कुंडी आणून त्यात माती वगैरे घालायची आहे. बघू नकोस.
चला चला, आपण हे लावा आता. आपण गेले कपडे सुकत टाकतो, कपडे सुकत टाकतो, तिथं आपल्याला हे लावायचं असं. हे बांधायचं का, कारण पडाय नको म्हणून. आणि आमच्या इथला असा व्ह्यू आहे बघा, भारी आहे का नाही? हे आमची गावातली डोंगराई मंदिर, त्या डोंगरावर आहे, दिसणार नाही नसून दे. चला, काय ते दुसरं करू आपण, हे राहून दे आता.